नमस्कार, मी amol joshi. सुरुवात करूया आजच्या स्पेशल रिपोर्टला. संजय राऊतांचा दाव्यांचा पतंग रोज उंच उंच भरारी घेतोय. आज त्यांनी आणि ठाकरेंच्या मुखपत्रानं आठ नऊ मंत्र्यांची विकेट जाणार असा नवा दावा केलाय. या मंत्र्यांची नावं देखील दिलेली आहेत. शिवसेनेचे चार पाच, भाजप आणि राष्ट्रवादीच्या प्रत्येकी दोन मंत्र्यांचा राऊतांच्या यादीमध्ये समावेश आहे. मंत्र्यांनी राऊत आणि त्यांची बातमी एका क्षणामध्ये उडवून लावली आहे. पण संजय राऊत ज्या आत्मविश्वासानं दावे करतात ते बघता विकेट पडो न पडो काही क्षण तरी तुम्हालाही त्यांचा दावा खरा वाटल्याशिवाय राहत नाही. पाहूया हा special report.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत रोज नवनवे दावे करत असतात. त्यांच्या शिवसेनेच्या मुखपत्रानेही आज असंच एक भाकीत केलंय. महायुती सरकारमधल्या आठ मंत्र्यांची विकेट लवकरच पडणार अशी भविष्यवाणी ठाकरेंच्या सामनाने केली आहे. त्यात eknath shinde आणि ajit pawar आंच्या काही वादग्रस्त मंत्र्यांची नावं देण्यात आली आहेत. तसंच भाजपच्या दोन मंत्र्यांचाही समावेश आहे. त्यात शिवसेनेचे sanjay shirsat, योगेश कदम, दादा भुसे, भरत गोगावले यांना डच्चू मिळणार असल्याची भविष्यवाणी केली आहे. त्यासोबतच राष्ट्रवादीचे manikrao kokate, नरहरी झिरवाळ, भाजपचे मंत्री नितेश राणे आणि जयकुमार गोरे यांनाही वगळलं जाईल असं भाकीत बातमीत केलंय. खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या आठ जणांच्या यादीत संजय राठोड यांचं नववं नाव ऍड केलं. राऊत तेवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी मंत्रिमंडळात कोण राहणार, कोण जाणार याचा रिमोट कंट्रोल अमित शहांकडे असल्याचा नवा दावाही केलाय.
मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले चार मंत्री जाणार आहेत. sanjay shirsat एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. या सरकारचा रिमोट कंट्रोल दिल्लीत अमित शहांकडे आहे, दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल होते.
महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष काँग्रेसतर्फे जुने जाणते नेते baalasaheb thorat व्यक्त झाले. मंत्रिमंडळात दोलायमान स्थिती आहे असं सांगत बाळासाहेबांनी संजय राऊतांच्या भाकितावर विश्वास दाखवला.
एकामेकावर विश्वास नाही अशी अवस्था त्यांची निर्माण झालेली आहे. तर हे ह्या सगळ्याचे परिणाम तर आहेच आहे. म्हणजे अंतर्गत अत्यंत अस्वस्थता आमदारांमध्ये आहे, मंत्र्यांमध्ये आहे आणि वरिष्ठ तीन जण आहेत एका म्यानामध्ये तीन तलवारी घातलेल्या आहेत. कशा राहतील तीन तलवारी? ते एकामेकालाच काटतील.
संजय राऊतांचं भाकीत आणि सामनाच्या बातमीला भाजप शिवसेनेच्या मंत्र्यांनी एका क्षणात आणि एका फटक्यात उडवून लावलं.
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय? त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जात असेल.
आता सामना जर का सरकार चालवायला लागलं तर कठीण होऊन जाईल हो. मी ह्याही अगोदर सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी सामना वाचायचा कधी सोडून दिलेला आहे. फक्त टोमणे वाचण्याकरता कोणाला इंटरेस्ट नाही.
या सगळ्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या मुखपत्राने आणखी एक भाकीत केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना मंत्रिपद दिलं जाईल असं सांगत प्रदीर्घ काळ नाराज असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar यांना विधानसभा अध्यक्ष केलं जाईल अशी भविष्यवाणी वर्तवण्यात आली आहे. या दोन्ही नेत्यांनी आपापल्या स्वभावाला साजेशी प्रतिक्रिया दिली तर चंद्रकांतदादा पाटलांनी तडका दिला.
नाही नाही, असं काय नाही. अध्यक्ष तर मंत्र्यांपेक्षा वरचं पद आहे, आनंद कसा होईल? आमदारांना ज्या प्रकारे अधिक ट्रेनिंग दिलं जात आहे, एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी जी विधानभवनात आपल्याला आज विधानसभेत दिसते ती सगळं करण्यात शेवटी हित कोणाचं आहे? राज्याचं हित आहे, राज्याच्या जनतेचं हित आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या आशीर्वादाने इतर कुठची जबाबदारी मिळणार असेल तर ती पण पार पाडेल.
मी पुन्हा आपल्याला सांगितलं, मला कोणतीही माहिती नाही आणि या संदर्भात माझं व्यक्तिगत मत आहे की आता सध्या फेरबदल होण्याची शक्यता नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. समोर नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे आणि अशा वातावरणामध्ये त्या त्या जिल्ह्याच्या मंत्रिपदावर असणाऱ्या एखाद्या नेत्याला अस्थिर करण्याचं काम होईल असं मला वाटत नाही.
अशा प्रकारची कोणतीही तयारी चाललेली नाही, असा कुठलाही विषय नाही.
महाराष्ट्रात या सगळ्या घडामोडी सुरू असताना तिकडे दिल्लीत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये पंचवीस मिनिटं चर्चा झाली. या भेटीच्या टायमिंगचीही चर्चा सुरू आहे. फडणवीस थ्री पॉईंट झिरोचे सुरुवातीचे सात महिने विविध वादांमुळे चर्चेत राहिले. पावसाळी अधिवेशनात तर कहर झाला. तो मनस्ताप फडणवीस, eknath shinde आणि ajit pawar या तिन्ही नेत्यांनी बोलून दाखवलाय. मुख्यमंत्र्यांनी अजितदादा आणि एकनाथ शिंदेंजवळ नाराजीही व्यक्त केली आहे. दादांनी तर कोकाटेंना इजा बिजा तिजाची आठवण करूनही दिली.
विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही.
आता जे काही अ, प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये अ, त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि अ, त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले, तिजाची वेळ आणू नका.
आपले चुकले की पदरात घ्यायचं आणि विरोधकांच्या चुकलेल्यांचे राजीनामे मागायचे ही दोन्ही बाजूची रीतच आहे. dhananjay munde प्रकरणात जेव्हा दबाव प्रचंड वाढला तेव्हाच त्यांचा राजीनामा घेतला गेला. त्यामुळे एकीकडे devendra fadnavis आंनी आपली नाराजी जरी शिंदे आणि अजित पवारांसमोर मांडली असली तरी थेट इतक्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील याची शक्यता धूसरच वाटते. त्यामुळे संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंना नको असलेली नावं बातमीत उतरली का असा प्रश्न विचारला जातोय. Bureau report, A B P Majha.